नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण मराठी नवीन वर्षाच्या शुभेच्छा पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नव्या या वर्षी संस्कृती आपली जपूया, थोरांच्या चरणी एकदा तरी मस्तक आपले झुकूया. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मनामनातून आज उजळले आनंदाचे लक्ष दिवे, समृद्धीच्या या नजरांना घेऊन आले वर्ष नवे. आपणास व आपल्या परिवारास नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नेक्स्ट पाहूया आपण. हे नातं सदैव असंच राहो, हे नातं सदैव असंच राहो, मनात आठवणींचे दिवे कायम राहो. खूप प्रेमळ होता 2024चा प्रवास, असेच राहो 2025मध्येही आपले साथ. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गत वर्षाच्या फुलांच्या पाकळ्या वेचून घे, भिजलेले आसवे झेलून घे, सुख दुःख झोळीत साठवून घे. आता उधळ सारे हे आकाशी, नववर्षाचा आनंद भरभरून घे. नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. दाखवून गत वर्षाला पाठ, चाले भविष्याची वाट, करू नव्या नवरीसारखा थाट, आले ही सोनेरी पहाट. नवीन वर्ष आपणास सर्वांना सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. पाहता दिवस उडून जातील, तुझ्या कर्तव्याने दिशा झळकून जातील. आशा मागील दिवसाची करू नको, पुढील दिवस तुझे सोन्याने न्हावून निघतील. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नेक्स्ट पाहूया. जगावं तर ताऱ्यासारखं, असताना नैनी भरावं, नसतानाही मनी दुःख व्हावं. नव वर्षाच्या या सुंदर दिनी असंच आपलं जीवन व्हावं. सुखाची लाट यावी, दुःखाची सावली सरावी. आपली ही नववर्षाची सुरुवात पाना फुलांनी बहरत जावी. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. संकल्प करूया साधा सरळ सोपा, दुसऱ्याच्या सुखासाठी मोकळा करूया हृदयाचा एक छोटासा कप्पा. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवीन वर्षाच्या शुभेच्छा संदेश पाहिलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचे विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.